काँग्रेस उमेदवार सुशीलकुमार शिंदे आज सोलापुरातून आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यांनी केलेला आहे अर्ज दाखल. त्याचबरोबर उमेदवारी अर्ज दाखल करण्याआधी त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन देखील केलंय. शक्ती प्रदर्शनाला उज्ज्वला शिंदे आणि आमदार प्रणिती शिंदे देखील उपस्थित होत्या. एकूणच आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे पहिल्या टप्प्यातील आणि त्यासाठीच मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करून अर्ज दाखल केले जात आहेत. आणि ह्याच संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी संजय पवार यांच्याकडून. संजय, आज सुशीलकुमार शिंदे यांनी आपला अर्ज दाखल केलेला आहे, मोठं शक्ती प्रदर्शन देखील त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. एकूणच सुशीलकुमार शिंदे यांच्या एकूणच भवितव्याविषयी किती मताधिक्यानं ते निवडून येतील?
सध्या तरी शिंदे साहेबांनी आता फॉर्म भरण्याकरता शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. लोकांची खूप मोठी गर्दी त्यांनी केलेली होती, जिल्ह्यातून लोक आलेले होते. पण निवडणुकीच्या निकालावर सध्या तरी बोलता येणार नाही, कारण सोलापुरामध्ये तिहेरी लढत लागण्याची शक्यता आहे. एकीकडे भाजपकडून डॉक्टर जय सिद्धेश्वर स्वामीजी आहेत आणि त्याचबरोबर बहुजन वंचित आघाडीकडून प्रकाश आंबेडकर हे निवडणूक लढवत आहेत आणि यामुळे सुशीलकुमार शिंदे आणि प्रकाश आंबेडकर यांच्यामधले फिक्स जी मतं आहेत, ती मतं डिवाइड होणार आहेत आणि याचा फायदा बीजेपीला होण्याची शक्यता आहे. एकूणच जर प्रकाश आंबेडकर निवडणुकीत ठाम उभे राहतील तर शिंदे साहेबांचे जे लोक म्हणत होते की निवडून येण्याची शक्यता आहे, पण तशी सध्या तरी स्पष्टपणे सांगता येणार नाही.